महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्या देशात जन्मलो ती भारत माता व जन्म देणारे माता पिता यांना स्मरून आणि सर्व गुरुजनांना साक्षी मानून आम्ही शपथ घेतो की आपला देश, आपले राज्य, आपला जिल्हा, आपला तालुका, आपले गाव व आपले कुटुंब व्यसनमुक्त राहावे यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी स्वतः कधीही दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट इत्यादी निकोटीनयुक्त मादक द्रव्यांचे आणि पदार्थांचे सेवन करणार नाही. मी स्वतः व्यसनमुक्त राहून आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने व्यसनमुक्त राहावे यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन. मी माझ्या आईवडिलांचा, थोरा मोठ्यांचा व गुरुजनांचा कायम आदर करेन. मी नेहमी खरे बोलेन व नीतिमत्तेने वागेन. मी राष्ट्रीय संपत्तीची कधीच नासधूस करणार नाही. जय हिंद. धन्यवाद.